नमस्कार सर्वांना, welcome back to my new vlog. तर आज आम्ही आमच्या तिथे एक जवळपास एक मळा आहे, तर तिकडे ना बाळूमामाच्या मेंढ्या आल्यात. सो आम्ही दर्शनाला चाललो आहे. जायचं होतं 6 वाजता, पण हे कामावरून आल्यानंतर आम्ही तिघं पण झोपून गेलो. आता 6:30 वाजलेत. सो आता आम्ही निघतोय आवरून आणि क्लायमेट बघा किती छान झाले. सो आता आम्ही संग्रामदादांचीच गाडी घेऊन चाललो आहे. तर हा ब्लॉग कंटिन्यू करा आणि पुढे तुम्हाला मी सगळं दाखवेल कसं आहे काय ते. आणि हा आईंशी बोलणं झालं आमच्या, तर आईने सांगितलं का थोडं मदन घेऊन जा, म्हणजे थोडेफार गहू वगैरे घेऊन जा तिकडे दान करायला त्यांना. सो आता ते पण घेतले आहेत सोबत थोडेफार आणि आता मी निघतोय. कुठे गेले सारंग बाबा?
आता आता सगळं कळायलंय त्याला, इमोशन फिलिंग.
हो ना,
हो.
आम्ही मदन काढून ठेवलं, म्हणजे गहू काढून ठेवले आणि आणलेच नाही, विसरली मी.
सारंग, जायचं का? जायचं आपण?
सोफ्यावरच ठेवले काढून. मग आता इथे शॉपमध्ये घेते हे. आज आम्ही संग्राम दादांच्या गाडीवर चाललोय फिरायला. कुठे चालले रे काकाच्या कारमध्ये सारंग?
इकडे नाही सारंग, माझ्या स्टिअरिंगचा फील जरा सारंग.
वा,
सारंग कशी? अरे खेळ नाही पण.
कशी काकाची गाडी? तो इकडे तिकडे बाहेर बघतोय.
इथे इथे सगळे.
हा, इकडे इथे इकडे
इकडे इकडे इकडे.
इथे इथे ते दिंडी दिसते मला.
अरे ही दिंडी आहे.
ही दिंडी आहे,
हा ना, ते दिंडी आहे ना, म्हटलं ते दिंडीचा टेम्पो आहे लावलेला.
पण इथंच वर कुठं तरी असेल.
या मावशीला विचारायचं का?
मावशींना विचारा बरं बाबा.
ते मेंढ्या आलेल्या आहेत ना इथं? बाळूमामांच्या मेंढ्या आलेल्या आहेत ना? काल होत्या, आज नाही आहे. अच्छा,
आहेत आहेत.
गेलं वाटतं.
नाही हो, मावशी म्हणे उद्या जाणार आहेत.
हा, आज नाही आहे ना?
थांबा, मी मावशींना फोन करते.
हा.
मावशी ना कुठे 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 ना म्हणा, पावसा पाण्याचं ते बघ तिकडे बघ वर.
कुठे कुठे थांबलेत लोक? ताज.
तिथेच त्या.
हा, त्याच मेंढ्या आहेत.
हा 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 हा, तेच मिनिटात बरोबर.
बरोबर बरोबर.
पण कुठून जायचं रोड?
इथनच जायला लागणार चालत चालत गाड्या.
चालत नाही का? मावशी बोलल्या होत्या गाडीवर जाते.
ते काय कार आहे वर?
कार आहेत वरती, चला भेटला.
जाऊ दे.
ऑफ रोड आहे बाबा, पण आज कुठल्याच गाडीची गरज होती.
सो इथे ना आता उद्या आळंदीमध्ये प्रस्थान आहे, तर मग आहे ना दिंड्या पण भरपूर आहेत आणि बाळूमामाची मेंढ्यांची पण दिंडी इथेच आहे, त्याच्यामुळे काही
<laughs> व्ह्यू कसा दिसतो ना काळा
माझी नाही चढायची,
समजतच नाही.
नाही चढणार.
माझी नाही जायची तिकडे, चिखल पण आहे खाली.
अर अयो, पण आता एवढं दूर
नको मग, नको. पलीकडनं रस्ता असेल भाई, मला नाही वाटत हा रस्ता आहे गाड्यांचा.
बघायचं का?
हा
इकडनं हा काय हा रोड जाईल ना दादा?
त्या कार आहेत तिथं, पण तेच
तरी बघ, नाही तर
आहे ना रस्ता.
जाईल का एवढी?
हम्म.
आम्ही पोचलोय.
असेल असेल.
इथे लिहिलंय संत बाळू मामा.
खांड नंबर 6 व नंबर 13. धीरज.
बऱ्यापैकी लोक आलेत तरी पण ना.
हॅलो हॅलो, बोल ना धीरज. हा, रील साठी एक काम कर, ऐक ना, फक्त क्रॉस पासन तोड ना हुक लाईन पर्यंत.
अयो रस्ता गुडू गुडू चाललाय रस्ता.
ज्या ज्या इम्प्रेसिव्ह वाटतात त्या तोड ना तुझ्या हिशोबाने. हा, मास्टर आलाय, पाठवतो तुला.
मम्मा.
लग्नाच्या आता विषय काय माहितीये का, इथून निघते दिंडी, तर 20ला सगळं जाम राहणार आहे.
हा, हे बघ इकडे अगं हे आली त्यांची पालखी आली.
पुण्यात तुला घुसताच येणार नाही असा सीन आहे 20 तारखेला.
नंबर लाईन आहे अगं.
त्यामुळे निघायचं कसं हा एक मोठा विषय आहे.
होय, काय बायांनी लाईन लावली पाया पडायला.
काय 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 उद्या? हम्म हम्म बघतो ना रे, मला जर बाकीची कामं पण बघून जरा नियोजन करून निघाल.
पावसाचं वातावरण झालंय मस्त, पाऊस पडून पण गेलेला आहे.
हा हा हा.
राणी ये. गेली, कुठे गेली? हे दादा, एक मिनिट.
सो पाऊस पडून गेला त्याच्यामुळे खूप जास्त चिखल चिखल झालं इथे. आणि इथे आता सगळं त्यांचा प्रसाद बनवायचं काम चालू आहे. इथे पाय धुतले आम्ही आता. आता इथे जे मदन आणले सोबत ते इकडे आम्ही देऊ त्यांना. इकडेच द्यायचं.
गारवा घ्यायचं कानाला,
हम्म?
जाणार आहे ना.
कानाला काहीतरी आणायला पाहिजे.
हो, ते एवढ्या वरती आपल्याला माहित नव्हतं ना, तरी मी सॉक्स घातले त्याला.
तुला भारी वाटतंय.
हो,
वेगळंच वाटतंय ना दुसऱ्या कुठेतरी गावाला आलो.
हो, ते बघा. हा, काय करतायत दादा?
ते खाली उतरतायत, त्यांना उतरतायत.
चलो.
तर जे आम्ही बघायला आलो होतो ते आमच्या समोर आहे, बाळूमामांच्या मेंढ्या. ॲक्च्युली माझ्याकडे ज्या आमच्या मावशी येतात भांडी घासायला, तर त्या प्रॉपर या गावच्या आहेत. म्हणजे इथे एक गाव आहे, त्या गावच्या आहेत त्या. तर त्यांनी मला सकाळी सांगितलं होतं का बाळूमामाच्या मेंढ्या आल्यात, तर तुम्हाला जायचं असेल तर या दर्शन करून. तर मग आलो आम्ही आज दर्शन करायला. त्यांना ॲड्रेस वगैरे विचारलं आणि मग आम्ही आलो इथे. सो छान वाटतं एकदम. ए आपण पण घेऊ ना, माझ्या हातात देता का?
कोणाला त्याला नाही, हे इकडे हात लाव. धर.
थांब ना, फोटो काढू दे.
हा हा, फोटो काढून घ्या, फोटो काढून घे बाळा तू आधी. ते तिकडे पण आहे, बाहेर आलेले आहेत छोटे छोटे.
छोटे छोटे.
तुझंच पिल्लू आहे ते.
सारंग.
ए वाव सारंग, काय रे, काय शरंग, शरंग काय आहे?
नाही नाही, हात
ओ लावू दे ना, काय नाही होत, धुता येतील हात परत. <laughs>
सारंग.
ते पिल्लाला घेतलंय ना, ते तिकडे जाणार
जाओ जाओ.
हो, काय आलं बाळा?
दीदीच्या मागवास घेते.
मम्मी, त्याची मम्मी ना.
हा
ते पिल्लू हरवलं म्हणून ते हे करते.
हा, ते लगेच ओरडायले ना.
हो, ओरडायला लागली.
हळूहळू पाहिजे.
हिचं पिल्लू येते.
हम्म.
<laughs> हो, अजून तिला व्यवस्थित उभं नाही राहता येते.
नवीनच आहे वाटतं अजून, व्यवस्थित चाललंय. चालता पण येत नाही.
ठीक आहे, तिकडे पण दोन पिल्ले आहेत त्या साईडला.
नाही नाही, मिळेल, नको हात लावू रे, हात नको लावू.
ए किल्लारी आहे.
कुठे आलो रे सारंग आपण?
गीता बिल्डर्स.
सो आता जेवायला बसलोय. भाजी चपाती अनामिकाने बनवली, राईस मी लावला. <laughs>
अरे येईल का मायरा काय मायरा?
ए तुझी काय मस्ती चालू आहे?
चॉकलेटी.
<laughs> चॉकलेटी अनामिका आणि तुम्ही दोघं वेगळे आहेत फक्त आमच्यात.
ये की फ्रेम मध्ये.
आम्ही तिघी तिघी मॅच आहे.
ते काय आहे की मागे.
हे काय इकडनं दिसतायत नाही, दिसतायत दिसतायत फक्त.
अच्छा. वा.
हा, मी पण दिसते इकडून. आता आम्ही चाललो आहोत ब्राउनी खायला ना शाळा.
हो.
कुठे जाणार आहे सारंग? काकाच्या कारमध्ये
ब्राउनी खायला.
ब्राउनी खायला. मी तर P2ला खाली उतरतच नाही. आमची पार्किंग P1ला आहे, तर खालीच जातो. ह्यांची पार्किंग P2ला आहे. इकडे आज किती महिन्यानंतर मी खाली आली असेल, मला पण आठवत नाही. चलो चलो.
जाऊ स्विमिंगला उद्या.
छान आहे, जाऊ शकतो आपण गुरुवारी.
सारंग,
उद्या मारतो दांडी.
हा ये.
मी जाऊन येतो ना मग, बा 1-2 वाजता येतो आपण.
रस्ते बंद असणार उद्या.
उद्या नका जाऊ ऑफिसला, हे पण नाही जाणार आहे स्कूलला.
मी नाही जाणार आहे.
तुम्ही पण नका जाऊ, उगीच जाशाल आणि हे होईल,
अडकून बसशील विनाकारण, ट्रॅफिक आहे.
इकडं कसं असेल लोहगावमध्ये?
अडकून बसशाल.
दिंड्या बिंड्या येणार आहे.
सगळीकडं विमाननगर पर्यंत असतं.
परवा असेल ना, उद्या कसली?
उद्यापासूनच, उद्या प्रस्थान आहे,
आता हे गाड्या सगळ्या जाऊन लागतात.
उद्या प्रस्थान आहे ना. हा हा, किती कसं करतोय तो. दे चल, फाडलं अख्खं. सोड. हा घे, नवीन घे, नवीन घे, घे घे.
धर.
देतील आपल्याला हकलून इकडनं. 3 टिश्यू खराब केले.
मज्जा वाटते त्याला.
ही सगळी
सोड.
इकडे काय चाललंय पाहिलं का आमचं? माऊ एक एक काढून देतो, तो एक एक फाडतोय.
हे तोंडात.
सोडा, बस झाला, सोडा. सोड रे, अरे सोड ना, अरे सोड ना, अरे सोड ना.
म्हणजे लोकांना वाटतं की त्यांनी खरं सोनं दिलं काय की गिफ्ट.
हा खरं नाही ते
खरं नाही,
खरं नाहीये ते, काय त्याचा ह्याच आहे, हा 1 ग्रॅमचं
1 ग्रॅमच आहे. हा
ग्रॅम वगैरे असं.
आहे. पण ठीक आहे, म्हणजे त्याने पैसे घेतले नाही काय.
सोन्याचा तो देईल का? कोणीच देणार नाही.
आज देवेंद्र फडणवीस आले होते.
ए सारा काय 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 काय.
काय रे सारंग? सारंग दिसतच नाही धुरामध्ये. सो आमच्या इथे एक्झिबिशन भरलंय, तर आलोच आहे, तर जरा जाऊन बघूयात जरा काही भेटतंय का. ऍक्च्युली मी इकडे ना लास्ट टाइम मिठाचं माझं भांडं घेतलं होतं, त्याचं झाकण तुटलेलं आहे, तर मला ते घ्यायचंय आता परत. तर मग तेच घ्यायला आम्ही आता आलो इथे. पावसाचं सगळं पाणी भरलंय.
ते लास्ट टाइम मी घेतलं, दिसेना अगं तसं. अलग अलग बॅग में देना दोनों भी. हे आम्ही दोघींनी मीठ ठेवायला घेतलं. माझं जे होतं त्याचं झाकणच तुटलं नेमकं, तर मग आता हे अजून एक घेतलंय. अशी ती क्यूट क्यूट गोष्टी आहेत खूप छान छान बघायला. आता हे पावसामुळे त्यांनी सगळं भरून ठेवलं होतं, आता ते परत सेट करतायत. नितीन गेले तिकडे बुक्सच्या ह्याच्यामध्ये सारंगला घेऊन. काय आहे ते? पॉट आहे ना? सो मिठाचं भांडं घ्यायचं होतं मला, ते घेतलं. अनामिकाने पण एक घेतलं. आणि आता आम्ही इकडनं घरी जाणार आहोत. 10:30 वाजलेत. तर हा व्लॉग मी इथेच एंड करते. हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच व्लॉग बघायला माझ्या चॅनलसोबत कनेक्ट राहा. सारंग बाय बाय कर. बाय. काय झालं? काय झालं ग? थांब थांब, हा नंतर सांग. चलो बाय.